नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
कुराई गावातून सुमारे एक्केचाळीस हजाराचा पानमसाला व गुटखा जप्त करण्यात आला आहे. गुटखा विक्री व बाळगल्याप्रकरणी एकाविरुद्ध अक्कलकुवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. nandurbar शहरातील जोगेश्वरी नगरात घरफोडी होऊन सुमारे सोळा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल लांबविण्यात आला आहे. धडगाव तालुक्यातील धनाजे येथील पेट्रोल पंपाची तोडफोड करणाऱ्या एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. nandurbar रेल्वे लाईनजवळ एक पुरुष जातीचे तर रेल्वे स्टेशनसमोर एक वयोवृद्ध महिला बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. दोघांना जिल्हा रुग्णालयात घेऊन गेले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना ई केवायसी बंधनकारक केले आहे. दोन महिन्यात प्रक्रिया केली नाही तर योजनेचा लाभ बंद होणार आहे. पण केवायसीमध्ये तांत्रिक अडथळे येत असल्याचा अनुभव आहे. सर्व्हर ठप्प होत असल्याची व ओटीपी मिळत नसल्याची समस्या महिलांना भेडसावत आहे. nandurbar तालुक्यातील गुजर भवाली येथील केडी गावीत प्राथमिक व माध्यमिक विद्यालयात महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. शिक्षक व विद्यार्थ्यांनी महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या कार्याची माहिती देऊन त्यांचे विचार आचरणात आणण्याची प्रतिज्ञा घेतली. याप्रसंगी विद्यार्थ्यांनीही मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमासाठी शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. शहादा तालुक्यातील वैजाली परिसरातील गावांमध्ये गेल्या पंधरा दिवसापासून राज्य परिवहन मंडळाच्या एस टी बस बंद असल्याने शालेय विद्यार्थ्यांसह ग्रामस्थ, व्यापारी व सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागत आहे. ऐन सणासुदीच्या काळात बस बंद झाल्याने अडचणीचे ठरत आहे. राज्यातील सर्व राजकीय पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे राज्य निवडणूक आयोगाला वेगाने कामाला लागले आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील दोनशे सत्तेचाळीस नगरपालिका आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदांची आरक्षण सोडत काढण्यात आली. nandurbar जिल्ह्यातील nandurbar, शहादा, नवापूर आणि तळोदा या चार नगरपरिषदांसह धडगाव, वडफळ्या या एका नगरपंचायतीचे आरक्षण जाहीर झाले. त्यात nandurbar, शहादा आणि नवापूर या तीन नगरपरिषदांसाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग असे आरक्षण, तर तळोदा नगरपरिषदेसाठी खुला प्रवर्ग असे आरक्षण निश्चित झाले आहे. तसेच धडगाव वडफळ्या नगरपंचायतीसाठी खुल्या प्रवर्गाचे आरक्षण निघाले आहे. nandurbar येथील उद्योजक नितेश अग्रवाल यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उद्योजक नितेश अग्रवाल यांनी भाजपात प्रवेश केला. अक्कलकुवा तालुक्यातील जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये शिक्षक गैरहजर राहत असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. म्हणून जिल्हा परिषद शाळांच्या विद्यार्थ्यांसह पालक व माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांची भेट घेऊन निवेदन दिले. nandurbar जिल्ह्यात सीसीआयचे कापूस खरेदी केंद्र दिवाळीपर्यंत सुरू होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी करावी लागणार आहे. त्यासाठी एकतीस ऑक्टोबर ही शेवटची मुदत राहणार आहे.
हिंदू समाजात पुरुषार्थ, शौर्य आणि शक्तीचे प्रतीक मानला जाणारा विजयादशमीचा पवित्र सण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त अक्कलकुवा येथे उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने संघाच्या वतीने शहरातून भव्य संचलन काढण्यात आले. धुळे तालुक्यातील रानमाळा गावात ग्रामरोजगार सेवक रवींद्र मारुती माळशिकारे यांच्यावर गावातीलच गोपाल कैलास पानगे याने हल्ला करून सात हजार रुपयांची रोख रक्कम बळजबरीने हिसकावून नेल्याची घटना दिनांक तीन ऑक्टोबर रोजी रात्री सुमारे आठ वाजून तीस मिनिटांनी घडली.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.